आपण सगळेच प्रवास करतो, पण का करतो? फक्त नवीन जागा बघायला? नाही, त्याहीपेक्षा खूप काहीतरी खोल आहे. आज आपण अशा काही आठवणींबद्दल बोलणार आहोत, अशा काही सुव्हेनिर्सबद्दल ज्या आपण विकत नाही घेत, त्या नकळतपणे आपल्या स्वभावाचा, आपल्या आयुष्याचा भाग बनतात. बघा, हे जे वाक्य आहे ना, यातच सगळं काही दडलंय. प्रवासाला गेल्यावर आपण फक्त फिरत नाही, तर तिथली मूल्य, तिथल्या लोकांच्या वागण्याच्या पद्धती या गोष्टी आपण नकळतपणे उचलतो आणि आपल्या वागण्यात त्या उतरतात. आणि आजच्या कथांमधून आपण हेच तर उलगडणार आहोत. चला तर मग ही गोष्ट सुरू होते थेट पृथ्वीच्या शेवटच्या टोकावर, टिएरा डेल फ्युगो नावाच्या एका बेटावर. कल्पना करा, एक असं जादुई ठिकाण जिथे माणसं कमी आणि पेंग्विन जास्त दिसतात आणि निसर्ग अजूनही अगदी मोकळा श्वास घेतोय. चला तर मग सुरुवात करूया प्रवासावरच्या एका साध्या प्रश्नाने आणि पाहूया की पृथ्वीच्या त्या टोकावर झालेल्या एका संवादातून नेमकं काय समोर आलं. तर त्या रात्री जेवणाच्या टेबलवर गप्पा सुरू झाल्या. विषय होता, आपण प्रवास का करतो? आणि उत्तरं अगदी नेहमीची, ओळखीची होती. कुणीतरी म्हणालं, अरे हे जग केवढं मोठं आहे, ते सगळं बघायचंय. दुसऱ्या कोणी सांगितलं, काहीतरी नवीन शिकायला मिळतं म्हणून. तर काहींना वाटत होतं, प्रवासाने आपण जिवंत आहोत असं वाटतं. ही सगळी उत्तरं बरोबर होती, चांगली होती, पण तिथे एक असं उत्तर मिळालं ज्याने सगळा विचारच बदलून टाकला. त्या व्यक्तीचं म्हणणं होतं की प्रवासाचं खरं मोल आपण काय बघतो यात नाहीये, तर आपण आपल्यासोबत परत काय घेऊन येतो, आपल्या वागण्यात, आपल्या विचारांमध्ये, त्यात आहे. आता वळूया दुसऱ्या भागाकडे, भाषेच्या पलीकडचं शिक्षण. आणि ही गोष्ट आहे जर्मनीमधली, जिथे खूप महत्वाचा धडा मिळाला. ही गोष्ट आहे लेखिका कॉलेजमध्ये असतानाची. त्या एक वर्ष जर्मनीमध्ये शिकत होत्या. तिथे एकदा त्यांच्या एका जर्मन मित्रासोबत समाजवाद आणि लोकशाही अशा मोठ्या विषयांवर चर्चा सुरू झाली. आता गंमत बघा, दोघेही बोलताना सारखेच जर्मन शब्द वापरत होते, पण तरीही त्यांचं काहीतरी चुकत होतं, कारण दोघांसाठी त्या शब्दांचे अर्थच पूर्णपणे वेगळे होते. का? कारण त्यांची मूळ मूल्यच वेगळी होती. आणि तो क्षण होता बूम, एक मोठा साक्षात्कार. तेव्हा त्यांना जाणवलं की फक्त शब्द समजणं म्हणजे संवाद साधणं नाही. खरा संवाद, खरी समज ही शब्दांच्या खूप पलीकडे असते, ती मूल्यांच्या पातळीवर असते. आता तिसरा भाग, मैत्री जोपासण्याची कला. आणि पुन्हा एकदा ही शिकवणसुद्धा जर्मनीतूनच मिळाली. काही वर्षांनी त्या पुन्हा जर्मनीला गेल्या होत्या. तेव्हा एका नातेवाईकाच्या पतीने त्यांना एक विचित्र प्रश्न विचारला, तुम्ही मैत्री कशी जोपासता? हा प्रश्न खूपच अनपेक्षित होता. एकतर तो एका पुरुषाने विचारला होता आणि दुसरं म्हणजे त्याने वापरलेला जर्मन शब्द, तो सहसा झाडं किंवा रोपं वाढवण्यासाठी, त्यांची जोपासना करण्यासाठी वापरतात, मैत्रीसाठी?
त्या एका प्रश्नाने सगळा विचारच बदलला. आधी कसं वाटायचं की मैत्री ही आपोआप टिकणारी गोष्ट आहे, पण त्या प्रश्नाने मैत्रीकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन दिला. मैत्री म्हणजे एखादी बाग, जिला आपल्याला जाणीवपूर्वक जपावं लागतं, पाणी घालावं लागतं, काळजी घ्यावी लागते, तेव्हाच ती फुलते. आता चौथी गोष्ट, शोक व्यक्त करण्याची एक नवीन पद्धत. आणि यावेळचा अनुभव आहे व्हिएतनाममधला. लहानपणी आईच्या मृत्यूनंतर कुणीतरी त्यांना म्हणालं होतं, दोन आठवडे झाले आता, यातून बाहेर पडायला हवं. म्हणजे एक प्रकारचा दबावच होता लवकर ठीक होण्याचा. पण या उलट व्हिएतनामने त्यांना दुःख व्यक्त करण्यासाठी एक मोकळीक दिली, एक अवकाश दिला. तिथे त्यांनी पाहिलं की लोकांना दुःखातून सावरायला वेळ दिला जातो, त्यांच्यावर कोणतीही घाई केली जात नाही. व्हिएतनाममध्ये ना शोक व्यक्त करण्याची एक ठरलेली प्रक्रिया आहे. म्हणजे मृत्यूनंतर एकोणपन्नासाव्या दिवशी, मग सहाव्या दिवशी आणि त्यानंतर दरवर्षी पुण्यतिथीला सगळे कुटुंबीय आणि मित्र एकत्र जमतात. यातून एक गोष्ट मान्य केली जाते की दुःखातून सावरायला वेळ लागतो आणि त्या काळात एकमेकांचा आधार खूप महत्वाचा असतो. आणि हा धडा लेखिकेने आपल्या आयुष्यात असा काही उतरवला की आता जेव्हा त्यांच्या एखाद्या मित्राच्या जवळच्या व्यक्तीचं निधन होतं, तेव्हा त्या साधारणपणे सात आठवड्यांनी, म्हणजे त्या एकोणपन्नासाव्या दिवसाच्या आसपास आवर्जून एक पत्र पाठवतात. आणि त्या पत्राला मिळणाऱ्या प्रतिक्रिया त्या खूपच हृदयस्पर्शी असतात. त्या कठीण काळात कुणीतरी आपली आठवण काढली याचा लोकांना खूप मोठा आधार वाटतो. तर मग या सगळ्या कथांमधून आपण काय शिकलो आणि आपण या प्रवासातून घरी काय परत आणणार आहोत? चला, या प्रवासातले धडे आपल्या आयुष्यात कसे आणायचे ते पाहूया. बघा, प्रवासाला फक्त एक फेरफटका न ठेवता एका बदलाच्या प्रक्रियेत बदलण्याचा मार्ग खरं तर खूप सोपा आहे. पहिली पायरी, प्रवास करताना फक्त बघू नका, तर निरीक्षण करा. डोळे उघडे ठेवा. दुसरी पायरी, तिथे जे काही नवीन दृष्टिकोन मिळतील ते स्वीकारा, ते समजून घ्या. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे ते आपल्या रोजच्या आयुष्याचा, आपल्या वागण्याचा भाग बनवा. थोडक्यात सांगायचं झालं तर या प्रवासातून तीन मोठ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. पहिलं, संवाद हा फक्त शब्दांचा खेळ नाही, तो त्यापेक्षा खूप खोल आहे. दुसरं, मैत्रीला बागेसारखं जाणीवपूर्वक जोपासावं लागतं. आणि तिसरं, दुःखातून सावरायला वेळ द्यावा लागतो आणि समाजाचा आधारही लागतो. एक गोष्ट तर नक्की आहे, प्रवास आपल्याला बदलतो. पण प्रश्न फक्त एकच उरतो, आपण जगाचा नेमका कोणता भाग आपल्या हृदयात साठवून परत आणणार आहोत? जरा विचार करा.